मला कळालं तुमच्या लग्नाचा वाढदिवस आहे आज.
कळालं म्हणजे बाप पण सकाळी तसंच गेलं की कामाला निघून, विचारलं नाही बर्थडे आहे काय आज म्हणून.
मग घरी थांबायला पाहिजे होतं.
मग काय करायला पाहिजे होतं?
काय म्हणा ते वाढदिवस का ते दिवसा काय? हा, मग काय केक आणायचा नाही?
आता तुझं तू काय करतोय काय माहिती, बाप तर आज झाडून रिकामं झालं.
कुठे गेले बाबा?
बघ असतील बाहेर, जा.
हा.
असतील तिकडे बाहेर, आताच गेले तोंडून तोंडून माझ्या संग.
बर, बघतो काय तर आणतो केक जाऊन हो.
आणा जावा जावा.
घेऊन जातो बाबाला.
बघ आता येते ते का?
येते ती नाही नाही आला बघतो मी.
जा.
हम्म?
जा.
जातो.
आता पोरानं इथं आणलंय बरं का, Siddhesh bakery and snack centre. तिथं वडापाव, पॅटीस एक नंबर मिळतं आणि केक पण होलसेल रिटेल सगळं मिळतं तिथं. तर आता हे मित्राचंच हॉटेल आहे, तर उधार देते का बघूया आपल्याला कसं तरी एक आठवडाभर, तर बघूया. चला उधार तर मागून बघूया.
कुठला एक एक आहे फ्रीजमधला?
ए, ते आईस केक नाही आपल्याला आवडत. आईस केक, आईस केक नको.
हम्म? सांगितलं रे.
नाही, आईस केक नको.
हम्म?
आईस केक आवडत नाही बाबा. इथे सगळं होलसेल रिटेल सगळं असतं याच्याकडं. आपला मित्रच आहे सचिन काटे म्हणून. हा सचिन काटे. आता एक केक असा साधा राहिला एकच, तर हे आपल्याला आवडला आहे म्हणून ते बुकिंगमध्ये ठेवू म्हणलं, त्याला फोन केला तेव्हाच राहिला आहे. तर आता घेऊया केक. तर चला, तेव्हा हे केक आवडला आहे आणि एकच ते मी पण बुकिंग केला फोन करून म्हणून ते मिळलं आहे आणि आपल्याला असं आवडत नाही. तर बाबा हे मित्राचं दुकान आहे आणि बाबा यानं उधार एवढं सामान दिलंय. आता बघूया ह्या बॉक्समध्ये घालून दे बाबा. <laughs> तरी नाराज होतोय, नाराज नाही होणार, तुला वाढदिवसाला बोलवा येईल.
बोलवून टाइम भेटला तर येणार.
हा बॉक्स काढ. दोन नाही, एकच घ्यायचा आहे.
एकच घेतलंय.
हा एकच आहे बाबा. हो, आता हे फरसाणा घेतला, एवढं मी आता खर्च करत नाही, त्या पोराचा खर्च आहे सगळा, माझं काय नाही. आणि जरा कमीत कमी लाव बाबा, होलसेल म्हणून आलोय, सांगतोय आम्ही होलसेल आहे म्हणून. रिटेलचा दर लावले मी तर पळूनच जाईन दुकानात.
केक घेऊन का?
हां चला, हा, द्या पॅक करून. आता एवढं बारीक बारीक चिरीक सामान घेतलंय. चाकू दिलाय का तलवार दिलंय?
मस्त मध्ये चाकू आहे.
आहे ना, बस, नाही तर माणसं फाटायची. हा, काय तर असते. झाले पॅकिंग. बिल काय सांगू नको रे बाबा. चला ओके.
आणला गे पोरानं माझ्या केक, नाही तर बसलं होतं की लगी पोरावर ढकलून देऊन लगेच बाहेर. हा लगे कसं नटून थाटून कापड घालून त्याच्या मागं बसून गेले ते लगेच.
आता पोर काय मग त्यांनी तयार केली, मग काय झालं, मी नाही केली. हा, माझं तसं नाही.
तुमचं कर्तव्य होतं.
का त्यांनी केली, मी केली, एकच आहे की.
का? या घरात असू दे, दम दे मोकळा कोणाला.
असू दे. आज तरी जरा गोड बोल की जरा आज तर भाऊ नवऱ्याला बोलावं, वाढदिवस आहे ना. हा लग्नाच्या वाढदिवसा दिवशीच भांडण चालू करते.
सकाळपासून ह्यांनी चालू केलं या. सकाळपासून म्हणलं नाही तर काय सुद्धा मला गपचूप कामाला निघून गेले ते.
ठेवा धरा, हे थोडक्यात आपलं असतंय. हा हम्म.
बघितली का कशी तयारी चालू आहे? आणि मलाच म्हणते लगेच कापडं घातली नवीन नटून थटून आणि हे काय कमी आहे काय?
तुम्ही काय आणलंय का मला? काय माझं माझं चालू आहे ना आपलं.
माझं माझं चालू आहे पण आहे ना ते. हा
माझं चालू आहे ना पण.
आहे. हा.
आपलं साधं सोपं काहीतरी.
उरका उरका, नटण्यात पंचम घालू नका. 8 वाजल्या.
तर वाजू द्या.
उरक उरक पाटीस ना. पाटीस ना आपलं कसं तर करून आपलं खाऊन झोपू द्या आम्हाला. नटण्यात 11 वाजायच्या. हो.
नाही त्या वाजत.
उरक. ही वेगवेगळ्या ह्याची खुर्ची कलरची, साधं सिंपल असतंय आपलं काम साधं. हे बी खुर्ची आपली एक, हे जे एक त्याचे हे खुर्ची आताशी मांडले ते. आता पुढचं अजून काय मांडलेलं दिसत नाही बायकोनं. हे नटाय चालू आहे त्यामुळं राड आहे. तर बघूया आता कसं कसं काही करते ती. पोरांनाच आणलं आहे सगळं केक हे, आपण काय नाही असलं. तेव्हा मांजरं बी आली त्या वाढदिवसाला. आणि अजून इकडं कोण कोण आलं आहे. थोडक्याच माणसावर आपला भागवला आहे कसा तरी वाढदिवस. ते तिकडं मोबाईलमध्ये बिजी आहे तोंड झाकून, त्याला काय नाही तसलं कळत, त्याचा काय विषय नाही. तर चला बघूया आता वाढदिवस साधा सिंपल कसा होतो. इकडं नटण्यात तटण्यात आता किती वेळ घालवते ते काय माहिती. 11 वाजून जेवाय रातच्या मध्ये झालं हो. हां, कारण जेवायला नाहीच काय केलं, नुसतं आपलं साधंच आहे. आणि फरसाण आणलाय थोडा पावशेर, तेवढंच आपल्या डिशमध्ये द्यायचा. घरातलीच मंडळी आपली 4-5 तेवढ्यावरच मी भागवलं आहे. पोरानंच केला आहे खर्च, त्यामुळे मी लय विषय घेत नाही. तर चला बघूया पुढं काय काय करते ते आता कसं काय आहे. हळूहळू. अरे बायको नटणं होतंय का नाही काय आता हे नटण्यात मला वाटतंय काय रात जाती का अशीच. हा अगं बाय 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 बाय, काय खरं नाही आता. आता आमचं काय नुसतं साधंपणा. हे बघा कसं आहे.
हाय अशी आहे. चला चला की झालं.
चल की आता झालं का नाही नटून? हा उरकायचंय का नाही? माणसं पाहुणे माणसं कुठनं कुठनं आली, हैदराबाद काय ते अहमदाबाद पाक कुठनं कुठनं वाढदिवसाला माणसाने शुभेच्छा दिल्या त्या, आणि ती उरकायचंय का नाही? दाखवायचा ना केक कापलाय का नाही ती?
सकाळपासून
हा? पाक कोल्हापूर, सांगली, हैदराबाद, अहमदाबाद, कुठनं चिखली, आंबा, चला पट, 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 उरकायचं, हा?
नावं घ्यायला लागले, गावाची
चल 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 बायको चल.
हो का?
बुरका घेऊन बसलाय बाचा, बुरका घेऊन बसलाय ती. ती बायको घ्यायची ह्यानंच घेतलाय. हा, बरं चला.
बसा, बसा.
आता घरगुतीच आपलं मंडळीत आपला थोडक्यात आपला मी केक काप म्हणजे पोरांना आणलाय ते साजरा करून घेतो आपलं थोडक्यात. आता आमच्या दाजीनं आणलं बिस्किट पुढे, मी बारका आता झालोय. बघा, दाखवा इकडे बघा. बायकोला एक, बायकोला एक आणि नवऱ्याला एक, एक एक बिस्किट पुडा दाजीनं आणलाय. आता मी लहान झालोय थोडं, आजच्या दिवस सकाळचे खातो हो. तर चला आता वाढदिवसाला सुरुवात करूया हळूहळू हळू हो.
या इकडे.
सुरुवात झाली बरं का थोडक्यात थोडक्यात. आता नामाट्या वाढण्याचा काय ते हळदी कुंकाचा कार्यक्रम म्हणते तसा. आता बायको संघ असल्यामुळे करावं लागतंय. हा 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 बायकोला हळदी कुंकू लावून घ्या.
तू कधीच घेतले?
चलो. ओळ.
पण माझ्या पडायला हात लावायला अजिबात सुद्धा तुम्ही.
बायको पाठायला लागली मला. ते पुढे घेऊन चला होऊन
इथला ओळ ओळ चल.
नाही नाही, असं त्यातच काय नसतंय. काय पण हे नीट हे केलं या.
हा नाही, हे असं असं मला साधं सिंपल बरं वाटतं. कारण लय कसं आहे आता सांगत नाही तुम्हाला काय बाकीचं गोष्टी.
काय होतं अरे?
लय नाही लावलं.
हां.
मामाला.
हां.
एक एक परायचं पैकी.
साखर साखर
याला मी पेढा आणायला लावलं असतं.
हा, बघायचं वळ आता.
ओवळायचं.
आवळायचं,
हा.
हा, हे आहे बघा बाचा.
हा.
त्याला आणलाय आज. हा.
काय
काय नाही, साखर.
साखर साखर चाल की मामाला तुझ्या.
हवा सवय लागायची मामाला चारायची. हा करा वरण टाक नाही तर चावून ती.
हा, ओके ओके.
किंवा ताट कुणा पण द्या, मांट्या बेटा द्या.
आता तू ओवळ. ओवळ की आता तू.
होय की गुड मग.
हा, इकडे बघा, तिकडे बघा. बायको रागानं बघायला लागली माझ्याकडं. हा मग लास्ट का म्हणा, बायकोचं माझं लगीन झालंय पहिलेच. हा, साखर. हा.
बस बंद करा आता, फोटो काढ. हा, तो नाही मम्मीकडे दे, तू कशा लावा लागली? हा तरी 22 लाव.
मम्मी काय करायला लागली होती?
नाही, ते लावते ती बरोबर.
जवळ ना सांग, फुसफुस फुसफुस उडत एक पशी घे जवळ.
बघ मम्मी. हो हो हो.
गरम झाला. एकदम खुश झालं, गरमीमुळे तापल्यामुळे झालाय.
गरम, गरम.
तर ठेवा.
बड्डे काय अॅनिव्हर्सरी?
नाही, थांबा, अजून कापायचं आहे.
मग ती म्हणता म्हणतात.
बायको बायको खुश आहे, बायको खुश आहे का? कापताना म्हणते ती, हा बरं, हा धरा. माझा हात धरताय का? हा, धरा. माझा हात धरा.
हवा. हा हवा हा, ओके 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 ओके.
आता केक कापून झालाय.
उलटा केक तरती.
थांबा आता तिथंच.
आता हीच केक मी बायकोला चारतो बा, खाती का नाही बघा. रागान बघती, खाती खाती. खाल्ला वाटतं. हा, खाल्ला खाल्ला खाल्ला.
औ.
तुकडा नुसता धरा. चालू करू व्हिडिओ.
चालू केला की.
हा, चला. थोडा थोडा द्या बरं का रे.
हा.
हा, फोटो घ्या आता एक. फोटो काढ नुसता.
बरं, असू द्या, घ्या कुठला. हा.
व्हिडिओ काढत.
व्हिडिओ आहे का काय?
व्हिडिओ हा.
हा. ए, लय चाल नको बाबा, लय झालंय.
आवा की लवकर.
जा, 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 जा.
थांबे थांबकीत मध्ये.
काय मला करायचं आहे वय.
चारायचं तुला तारा. हा, एक
चालू कर व्हिडिओ.
तारा द्या, तारा तोंडात टाका टाका टाका.
चला, चला, हा, आता झालं भाषण करून सगळ्याला फायनल झाला आणि छोटासा आणि साधा आणि कमी खर्चात कसा बर्थडे झालाय ते पण सांगा. छोटा छोटा.
पाच रुपयाची कॅडबरी.
हा, ती काय?
माझी फाय स्टारची कॅडबरी.
हा, फाईव्ह स्टारची कॅडबरीच राहिली रवानाची. बरं, आता आणतो.
नाही, नाही,
आणतो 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 आणतो. बरं, आता ते खावा.
खा केक.
नाही, खातो रे, चुरून.
खाऊ रे.
हा, बरं चला. आता हे आमचे माझी बायको तुम्हाला तर माहित असेल पहिल्यापासून.
हा.
दुसरी काय नाही, पहिलीच आहे, एकच आणि शेवट आहे.
हा.
आता हे वाढदिवस आणि थोडक्यात साधा सिंपल कसा झाला तुम्ही कमेंटमध्ये सांगायचं आहे. कमी खर्चात कमी बजेट आमच्या माझ्या पोराने केलाय, तर बायको खुश झाली एवढ्या सुद्धा. तरी फाईव्ह स्टार गोल्डनची तिला ती काय कॅडबरी चारायची आहे, मग तर अजून खुश होणार आहे. तर कसं वाटतंय? हा, वाटतंय बरं. हा, हसली बरं का, थोडक्यात हसली. चला, okay, bye bye.
Bye Bye,
birthday पूर्ण.